रामकृष्ण हरी. या भागामध्ये संत तुकाराम महाराजांचा अभंग बैसोनी निवांत शुद्ध करी चित्त, तया सुखा अंत पार नाही, येवोनी अंतरी राहील गोपाळ, सायासाचे फळ बैसलिया, रामकृष्ण हरी मुकुंद मुरारी, मंत्र हा उच्चारी वेळोवेळा, तुका म्हणे ऐसे देईन मी दिव्य, जरी होईल भाव एकविध. सुख मिळवण्याच्या सांकेतिक कल्पना आणि ठरीव ठशाचे गुळगुळीत झालेले मार्ग बाजूला सारून जी वाट संत महंतांनी चोखाळली तिचं स्पष्टीकरण या अभंगातून तुकाराम महाराजांनी केलं आहे. जीवनातील सगळं सुख सत्तेत आणि संपत्तीत मानवलेलं आहे असं मानणाऱ्या लोकांनी तुकारामांची ही वाट पाहून ठेवावी. या वाटेनं ते निष्ठेने चालू लागले तर त्यांनाही उदात्त सुखाचा अनुभव येऊ शकेल. कोणी दुसऱ्याला पीडा देण्यात सुख मानतो, दुसऱ्याला दुःख झालं म्हणजे त्या आनंदाच्या उकळ्या फुटणारेही लोक आहेत आणि ही मानसिक विकृती आहे. यातून होणारा आनंद हा अधम स्वरूपाचा आहे. इंद्रियांना मिळणारं सुख हा सुखाचा मध्यम प्रकार मानावा लागेल. हे सुख हळूहळू ओसरून जातं. शरीर दुबळं झालं की मग पंचेंद्रियांचे आनंद देण्याची आणि आनंद घेण्याची शक्ती संपून जाते. चरकात पिळला जाणारा ऊस चिपाट झाल्यानंतर रस देऊ शकत नाही, तशीच अवस्था इंद्रियाची होते. अधम आणि मध्यम सुखाचे हे प्रकार माणसाला फार काळ समाधान देऊ शकत नाहीत. यातून मनुष्याच्या वाट्याला अटळपणे केवळ दुःखच येतं. ज्याच्या पाठीमागं आपण जन्मभर धापा टाकीत धावत असतो ते सुख नसून केवळ मृगजळ आहे हे सत्य त्याला समजतं आणि मग तो दुःख निराशेत बुडून जातो. सुख पाहता जवा पाडे, दुःख पर्वता येवडे, हे तुकोबांचे मत त्याला मान्य होते, पण हे ज्ञान मात्र उशिरानं होतं. सुखाचा आणि आनंदाचा अखंड झुळझुळणारा झरा आपल्या मनातच असतो, त्याचा शोध आपण घेतला पाहिजे. आणि हे सांगताना तुकोबाराय म्हणतात, अरे प्रथम तू आपलं चित्त शुद्ध कर, म्हणजे तुला अनंत आणि अपार सुख लाभू शकेल. बैसोनी निवांत शुद्ध करी चित्त, तया सुख अंत पार नाही. आणि त्यांचं हे वचनच सार्थ आहे. दुःखाचं मूळ आपल्या अंतःकरणातल्या अशुद्धतेतच असतं. विवेकबुद्धीच्या क्ष-किरणानं मनाचं छायाचित्र काढल्यावर आपलं मन कितीतरी अमंगळ गोष्टींनी बुजबुजलेलं आहे याची कल्पना येईल. मनाच्या कुह्यात विकार वासनेच्या असंख्य विषारी जंतूंनी वास्तव्य केलेलं असतं. मन शुद्ध करण्याऐवजी केवळ बाह्यतः परमेश्वराचं नाव घेऊन काय होणार आहे? भक्तीचं आणि विरक्तीचं हे सुविचाराचं आणि सद्भावनेचे फवारे सोडून मन स्वच्छ केलं पाहिजे. ते इतकं स्वच्छ आणि प्रसन्न केलं पाहिजे की त्या मनात तो गोपाळकृष्ण येऊन राहिला पाहिजे. यासाठी सतत प्रयत्न केले पाहिजेत. रामकृष्ण हरी मुकुंद मुरारी हा नाममंत्र वेळोवेळा उच्चारला पाहिजे. रामकृष्ण हरी मुकुंद मुरारी मंत्र हा उच्चारी वेळोवेळा.
मानसिक शुद्धतेसाठी नामस्मरण आणि विकारांचं उच्चाटन आवश्यक आहे. भावशुद्धी हीच शाश्वत सुखाला कारणीभूत होते. आपलं मन या पृथ्वीवर नरक निर्माण करू शकतं आणि हेच मन त्या नरकाचं नंदनवनात सुद्धा रूपांतर करू शकतं. मन हेच बंधनाला आणि मुक्तीला कारण असतं. ज्याच्या मनाच्या अंगणात ईश्वरी प्रेमाच्या पणत्या पेटलेल्या आहेत त्याचं जीवन परमात्म्याच्या प्रकाश किरणांनी भरून जातं. या पणत्या केवळ त्याच्याच नव्हे तर समाज जीवनाच्या विशाल प्रदेशातला अंधार उजळवू शकतात. तुकोबांनी आपल्या हृदयाची पणती सुविचारानं आणि ईश्वरप्रेमानं पेटवली, म्हणूनच ते एक आनंदी जीवन जगू शकले. त्यांची अभंगवाणी गेली 350 वर्ष आपल्याला आनंद देत आहे. दुःख दैन्याचं निवारण करणं आणि परम आनंदाचं वितरण करणं हेच संतांचं उद्दिष्ट असतं. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती हेच खरं. चित्तशुद्धीचा विचार आजच्या स्वार्थी व्यवहारी वातावरणात कुणी करीतच नाही. काम, क्रोध, शोक, मत्सर व सुडाचा पेटता विचार, लोभ, मोह, वैर यांचे उष्ण विषारी वारे वाहत असतात आणि यामुळं मन तर विकृत होतच, पण शरीरातही रोगट बनतं. मनाला शुद्ध निरामय करण्याची शक्ती प्रेम आणि करुणा यांच्यात असते. मनाचा निर्मळपणा हे जीवनाला उज्ज्वल बनवणारं सुंदर रसायन आहे. आजच्या जगाचं चित्त मळकट आणि कळकट बनलेलं आहे. पुण्यशील विचारांचे फवारे मारून हे चित्त आपण धुवून काढलं पाहिजे. संतांच्या विचारातच मनशुद्धीची संजीवनी आहे. मन शुद्ध असेल तरच सारं जीवन निकोप होईल. म्हणून महाराज म्हणत आहेत, बैसोनी निवांत शुद्ध करी चित्त, तया सुखांत पार नाही. रामकृष्ण हरी.